या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
चुटकीत वेगवेगळ्या समस्या सोडवण्याचा दावा करणारा भोंदूबाबा सनी रमेश भोसले उर्फ चुटकीबाबा याला ठाण्यातून पोलिसांनी अटक केली आहे. त्याला रविवारी सकाळी न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. रात्री जेवण करून तो वॉकिंगसाठी बाहेर पडला असताना पाळत ठेवून बसलेल्या पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. भोंदूबाबा भोसले याने भूतबाधा दूर करून विवाह जुळवून देणे, गुप्तधन मिळवून देण्यासह विविध आमिषे दाखवून अनेकांना गंडा घातल्याचे समोर येत आहे. अशाच प्रकारे फसवणूक झाल्याने गणेश विश्वास काटकर, राहणार उत्तरेश्वर पेठ, कोल्हापूर याने भोसले याच्या विरोधात करवीर पोलिसात तक्रार दिली होती. गुन्हा दाखल होताच तो पसार झाला होता. ठाणे वेस्ट येथील परिसरात त्याचा वावर होता. जेवण करून तो रोज बाहेर वॉकिंगसाठी जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार शनिवारी रात्री त्याला सापळा रचून ताब्यात घेतलं. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक विनायक सपाटे तपास करीत आहेत.